नमस्कार, मी ऋतुजा. आज आपण पाहणार आहोत एका असामान्य क्रिकेटपटूची कहाणी, भारताचा हिटमॅन रोहित शर्मा. तो मैदानावर आला की त्याचा चेहरा शांत असतो, पण त्याच्या डोळ्यात असते आग आणि जिद्द. त्याचा प्रत्येक फटका असतो वादळासारखा. रोहितचा जन्म 30 एप्रिल 1987 रोजी नागपूरमध्ये झाला. त्यांचं बालपण फारसं सोयीस्कर नव्हतं. वडील ट्रक ड्रायव्हर होते. घरात आर्थिक तंगी होती, पण त्यांच्या मनात होते मोठे स्वप्न. मुंबईतल्या बोरिवली भागात त्याने क्रिकेट शिकायला सुरुवात केली. कोच दिनेश लाड यांनी त्याला मोठं सांभाळलं आणि मार्गदर्शन केलं. 2007मध्ये त्याने भारतासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. पण सुरुवातीला खूप संघर्ष पाहिला. पण त्याने हार मानली नाही. शांतपणे मेहनत करत राहिला आणि अखेर मोठा चमकला. 2013मध्ये सलामीवीर म्हणून संधी मिळाली आणि त्याने ठरवलं, आता माझा वेळ आहे. 2014मध्ये श्रीलंकेविरुद्ध त्याने केलेले 264 धावांची खेळी ही आजही एक अभूतपूर्व कीर्तिमान आहे. तो एकमेव खेळाडू आहे ज्याने तीन वेळा 200पेक्षा जास्त धावा केल्या आहेत. IPLमध्ये त्याने मुंबई इंडियन्सला पाच वेळा विजेता बनवलं. व्यक्तिगत जीवनात तो एक प्रेमळ पती आणि जबाबदार वडील आहे. 2015मध्ये त्याने रितिका सहदेहशी लग्न केले. रोहित शर्मा म्हणजे फक्त एक क्रिकेटपटू नाही, तर मेहनतीचा, चिकाटीचा आणि धैर्याचा साक्षात उदाहरण आहे. तो आपल्याला शिकवतो, कठीण काळातही हार मानू नका, प्रयत्न करत राहा आणि नक्की यश व्हाल. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. अशा आणखीन प्रेरणादायी कहाण्या ऐकण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.